Hi guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर आज मी असा विचार केला का व्लॉग नाही बनवायचा, पण जेव्हा माझं मन नसतं ना व्लॉग बनवायचा तेव्हा मी बनवते. आणि ही बघा झोपली अजून पण. आता व्लॉग स्टार्ट केला आहे म्हणून तिने ब्लँकेट घेतला अंगावरनं. काय बोलत तुम्ही, जर तुम्हाला आपले डेली व्लॉग पाहिजे असतील तर कमेंटमध्ये सांगा. मग आपल्या वीकमधनं 3 तरी व्लॉग येतील, डेली म्हणजे 3 तरी व्लॉग येतील. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करायला विसरू नका. आणि हा व्लॉग लास्टपर्यंत बघा. तर आता मला लय भूक लागली आहे. सकाळ सकाळी एवढं बडबड पण नाही होत, पण काय तुमच्यासाठी काय पण. तर नाश्त्याला आहे पोह, दूध, चाय. तर आपण घेऊ कॉफी आणि पव. तर भेटू खाण्यावरच भेटू. चला गाईस. तर गाईस मला असं वाटतंय का आज आम्ही कुठेतरी जाणार पण आहोत, तर ते पण दाखवेन तुम्हाला कुठं चाललो ते. तर चला भेटू नंतर. तर गाईस झाला आता नाश्ता वगैरे करून आणि सोनला बघा तुम्ही रडते बघ कसा. सोन
शिवण बघ. ए.
सोन
बाबू शिवाना आवाज दिला ना दीदीने, काय बोलायचं दीदी?
बघितलं किती आहे सॉरी तू.
बोल दीदी काय?
पिल्लू काय झालं तुला? काय झालं
बाबू तसं नाही रोखत, तुझा खोकला कसा कमी होईल?
मामा त्याला वरडला म्हणून रडते तो. तर काय आणि कुठली मूवी आहे गाईस कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर.
तोंडाने बोटा घालायचे, हात बीत घालायचा, तू तो खोकला तू करतो स्वतः.
आवाज येत नसेल तुम्हाला, चला भेटू नंतर.
शिवा चोप.
तर गाईस आता निघालो घरातनं आणि पिंपल बघा असा आमचे रस्ते बघा तुम्ही आता. हा आम्हाला इथून बीच पूर्ण पार करून त्या तिकडे जायला लागतं. म्हणजे एवढे खड्डे आहेत ना आमच्याकडं, तुम्ही यशालच नाही. हे बघा हे असं क्रॉस करायला लागतंय. आता आम्ही चालू पनवेलला गाईस, म्हणजे सामान बिमान पण आणायचं आहे, सामान वगैरेच आणायचं आहे. आणि आता चला तुम्हाला पण फिरवते मग पनवेल. पनवेल फिरणं म्हणजे लय कंटाळा नाही, पण फिरशाल तेवढा कमी आहे. तर चला गाईस, काय बडबडताना समजू नाही, भेटू पुढं. गाईस गर्दी बघा किती आहे, म्हणजे पूर्ण भरलाय मार्केट. काय कुठं पूर्ण भरलाय, म्हणजे एवढी गर्दी आहे ना बोलायला पण लाज वाटते.
गाईस गर्दी बघा तुम्ही, रास गर्दी रास. आणि हे लोकांनी मला पिशव्या धरायला आणलं गाईस. एवढं दोन दोन केल्याच्या मोठ्या पिशव्या माझ्या दोन्ही हाताने, कॅमेरा काय फोन पण धरायला चान्स नव्हता, म्हणून आता कॅमेरा ऑन केला. इकडे ठेवू. मम्मी गेले तिकडं गजरे आणायला. तर फायनली सर्व बघून हसताना सगळे लाज वाटते गाईस. हा बघा इथं आहे तो हसतोय, दिसला असेल तुम्हाला, म्हणून इथंच कॅमेरा ऑफ करतोय, लाज वाटतंय. भेटू नंतर. तर गाईस आता आलो तर आम्ही काहीतरी खाऊ. पिझ्झा, गार्लिक ब्रेड आणि फ्रेंच फ्राईज मागवलं. तर बघा लाज वाटते, सर्व मलाच बघत बस. चला मग गाईस भेटू खाल्यावर. तर जस्ट खाल्ला वगैरे आणि चाललो. पप्पाला पण पार्सल घेतला. मग आता काय घ्यायचंय सगळं, हार वगैरे नारळ वगैरे घ्यायचंय गणपतीसाठी. आणि मग कपडे घेणार आहोत आणि मग तिकडून लगेच इकडून निघू. एवढी गर्दी आहे ना गाईस, या साईडला तरी गर्दी नाही बघा, पण पुढे एवढी गर्दी आहे ना तिकडं आतमध्ये, म्हणजे जागा म्हणजे उभा राहायला जागा नाही. गाईस एवढी मगजमारी आहे ना गाईस, कारण की कुर्ते म्हणजे भेटलं पण साईज कशी एकदमच म्हणजे बारीक आहे ना कंबर, तर ते साईज भेटत नाही. आणि मग असंच घेतलं आणि स्टिच करायला पण इथंच दिलाय. तर आता घेऊ आणि डायरेक्ट निघू. माझा अवतार बघा निघताना कसले भारी दिसत होतं ना. आता भूतीत भेटू नंतर. तर गाईस आम्ही घ्यायला आलोय, म्हणजे
म्हणजे रील स्टार आहे ही.
हाँ, करना.
लायनर वगैरे मस्करा वगैरे घेतला आणि मम्मीने लोरियलचा शॅम्पू वगैरे. बघा कसली भारी गंठनच ना मम्मी, गंठन बघा कसली भारी.
10,000.
प्राइस बता सकते हो क्या?
10,500.
प्राइस पण बघा गाईस, आणि कसली भारी आहे बघा. मी तर प्रमोशन नाही करत, जस्ट दाखवते तुम्हाला. खूप छान छान आहे.
आवडले घेऊन जावा, मस्त विषय. 10 लोक तुम्हाला सांगणार खरंच.
तुमचं फ्रीमध्ये प्रमोशन होत आहे. <laughs> तर तुम्ही पण या गाईस घ्या, मस्त आहे, आम्हाला खूप आवडली. तर आम्ही बघू आता. <laughs> आम्ही बस एवढा घेतला सामान, मस्कारा मस्कारा आणि लायनर घेतला बस, कारण की खूप एक्सपेन्सिव्ह इकडं सगळं.
है ना, तीन पॅटर्न आहे, एक 7,000 वाली हा हा 10.
गाईस फायनली कुर्ते पण स्टिच करून झाले आणि हे तिकडून घेतलं तो पाठून, आणि पप्पा आणि त्या साईडला, तर आम्ही इकडून चाललो. पप्पा त्या साईडला एकदम कोपऱ्याला रिक्षा लावली कारण की जागाच नव्हती म्हणून.
क्लायमेट बघा गाईस कसलं भारी झालं. आता डायरेक्ट घरी जाऊ. पण नशीब समजा कुर्ता पण स्टिच करून इकडंच भेटलं, नाही तर उद्या गणपती आहे आणि कुठं जायचं म्हणून. फटाक मिल गए. आई बसलेली कारण की आईचं पाय दुखत होतं म्हणून. आता निघू घरी जायला. तर काही सुद्धा आलो आम्ही अपना घरमध्ये. मला याचं नावच नाही ते शायद अपना घरच. इथून चॉकलेट वगैरे खायला वगैरे घेतला. आता चाललोय आणि मम्मीने घेतलं सर्व आणि तिकडं पप्पा बसला समोर. आईचं पाय दुखतं म्हणून आई आलीच नाही. आणि सर्व मास्क, फेस मास्क घेतलं. चला जाऊ. आमच्या गावाकडे आली बघा माणसं. मामा मामी आणि आधी येतो. आणि बाबू बघा, लय क्यूट आहे, लय क्यूट आहे. चला दाखव तुम्हाला. चलो नीचे. आता जस्ट आलो पनवेलवर ना. बरोबर कॅमेरा समोरून बघ. मम्मी आवाज येतो बघा, ही लोक आले आहेत. मामा काय? हा मम्मी, छोटी त्या चॉकलेट दे. मम्मी बघा आल्याला टीव्ही लावली पण वायफाय गेला वाटतं ना. दुसरा युट्यूब चालू केलास मम्मी, युट्यूब म्युझिक काय झोपले. आणि इथे आले आहेत आदी दादा, मामा मामी. तर गाईस घरी तर कधीच आलो पण व्लॉग काढायला मला कंटाळा आलता म्हणून व्लॉगच चालू केला नव्हता. आता वरती होतो आणि खाली आलोय. बघू सगळी काय करतोय. सगळे बसले. गाईस मी जेवलो नाही कारण की मला भूक नव्हती म्हणून. आणि मी लावलं फेस पॅक म्हणून आम्ही आणि मूवी बघताय. मग अशी नुसता रोना धोना, नुसता रोना धोना चाललाय. आणि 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 गाईस आताच आपला ब्लॉग इथंच एंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. डबल बोललो वाटतं हां. आणि कमेंटमध्ये सांगा की आजचा ब्लॉग कसा होता. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला गाईस, बाय.